प्रचंड वेगानं धडकणार चक्रीवादळ, उरले अवघे काही तास. IMD कडून अतिमुसळधार पावसाचा इशारा. महाराष्ट्रात काय स्थिती? चक्रीवादळाच्या रूपानं पुन्हा एकदा एक मोठं संकट देशावर घोंगावत आहे. फेंगल चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका हा दक्षिण भारतातील राज्यांना बसण्याची शक्यता आहे. तामिळनाडूसह अनेक राज्यांमध्ये फेंगल चक्रीवादळामुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण पश्चिम बंगालच्या खाडीवर तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र उत्तर पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या चक्रीवादळाचा सर्वाधिक प्रभाव हा तामिळनाडूच्या किनारपट्टी भागांमध्ये तसेच कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान जाणवण्याची शक्यता आहे. या काळात ताशी 70 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर रोजी तामिळनाडू आणि पॉंडेचेरीमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तामिळनाडूसह आंध्र प्रदेशचा किनारी भाग आणि रायलसीमा तसेच या परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार फेंगल चक्रीवादळ हे आज सकाळी 8:30 वाजता त्रिंकोमालीपासून 110 किलोमीटर, नागपट्टिनमपासून 310 किलोमीटर तर चेन्नईपासून 480 किलोमीटर दूर होतं. हे चक्रीवादळ श्रीलंकन किनारी प्रदेशाला धडकून भारतात तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. यामुळे मोठं नुकसान होऊ शकतं. दरम्यान महाराष्ट्रात या चक्रीवादळाचा विशेष असा काही परिणाम जाणवणार नसून किनारी भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.